ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शिवसेनेवर विडंबनात्मक गाणं सादर केल्यानं वाद निर्माण झालाय. या प्रकरणी शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त करत डोंबिवलीत आंदोलन केलं. शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी पूर्वेतील इंदिरा चौकात जमून काम कामराच्या फोटोला शाई फासली आणि जोडे मारत निषेध केलाय. शिवाय या प्रकरणी रामनगर पोलीस ठाण्यात कुणाल कामराविरोधात तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. ठाणे जिल्ह्यातील एका नेत्याचा उल्लेख करून केलेल्या विडंबनात्मक गाण्यामुळे शिवसैनिक आक्रमक झालेत. आमच्या नेत्याला विधानसभा निवडणुकीत लोकांचं मिळालेलं प्रेम विरोधकांना बघवत नसून म्हणून असे विदूषक तयार करून कशी त्यांची प्रतिमा मलिन करता येते का पाहण्याचा डाव आहे, असं मत कल्याण ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष महेश पाटील यांनी व्यक्त केलंय.
म्हणलं तुम्ही सर्वांनी बघितलं असेल की क- कुणाल कामराने आमचे माननीय नेते एकनाथरावजी शिंदे यांच्याबद्दल जे अपशब्द वापरले, जी कविता काढली, अतिशय हेतू पुरस्कार त्यांनी हा ही टीका केलेली आहे. अ, आता सध्या आपल्या देशामध्ये एक ट्रेंड चालू आहे, जो हिंदूंच्या बाजूने बोलेल त्याला का कुठल्याही ना प्रकारे टार्गेट करायचा. त्यांच्याकडे आता दुसरा शिंदे साहेबांच्या विरुद्ध काही उरलेला नाही. विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्याच्यामध्ये जे न भूतो न भविष्याचा जनतेने मॅन्डेट दिलेला आहे, एवढा मॅन्डेट आतापर्यंत कुठल्याही पक्षाला मिळाला नव्हता. म्हणून यांच्या पायाखालची आता जमीन सरकली आहे आणि आता ते एका जोकराला उभं करून विदूषकाच्या मार्फत असे कृत्य करत आहेत. हे बोलणं ह्या कुणाल कामराचं नाही, कारण त्याचं बोलणं हे अतिशय खालच्या दर्जाचं असतं, हे सर्वांना माहिती आहे. तो जे एक जोकर आहे आणि त्याच्या तोंडून फक्त हे ब-, बोलवण्याचं काम विरोधी पक्षाने केलेलं आहे. म्हणून आम्ही कुणाल कामरावरती गुन्हा दाखल क-, करत आहोत. कुणाल कामराने जर, अ, जाहीर माफी मागितली नाही साहेबांची तर त्याला महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही. त्यांनी महाराष्ट्रात, अ, येण्याचं धाडसही करू नये.
छत्रपती शिवाजी महाराज के.
माफी नाही मागणार तर त्याला मग चपला चपलांचा हार तर आम्ही देणारच आहोत. आणि त्यांनी लवकरात लवकर अशी माफी आपल्या माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची जाहीर निषे जाहीर माफी मागावी, नाहीतर आम्ही त्याचा त्याला चांगलाच धडा शिकवणार आहोत, चपलेने मारणार आहोत आणि त्याच्या का तोंडावर काळं एकदा फासायचं तर आम्ही करणारच आहोत ते काम.
आता बाकी आहे.
आणि आता आणि रिअल मध्ये तो भेटला ना तर ह्याच्यापेक्षा बदतर त्याची अवस्था होणार आहे.
या प्रकरणावरून राजकीय वातावरण तापलं असून पुढे काय कारवाई होते याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.